नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
लोणी काळभोर येथे ढगफुटी सदृश्य पाऊस. वाघवस्ती ग्रामपंचायतचा परिसर पूर्णपणे पाण्याखाली. आज सकाळचे 6:30 वाजता रात्रभर झालेल्या पावसाचा निचरा होण्याकरता कुठंच जागा ठेवलेली नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. काही दिवसांनी पाण्याखाली जाणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.